आपण आता किचनच्या दिशेने चाललोय, पण हे साने गुरुजी स्मारक म्हणलेलं आहे, पण इथं पुतळा वगैरे असं कुठंच काय दिसलेलं नाही.
हा, हे महाराष्ट्रातलं वेगळं स्मारक आहे. इथं कोण कोणताच पुतळा नाही. हे विचारांचं स्मारक आहे की विचारावून चालणार असं स्मारक आणि नुसते फॉलोअर न बांधता तर विचार आत्मसात करावा हा स्मारकाचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे तो कुठं पुतळा उभा नाही केला.
अच्छा, भविष्यात काय विचार नाही?
नाही, भविष्यात नाही, कधीच नाही. आपण विचारनिष्ठ आहोत, व्यक्तिनिष्ठ नाही, त्यामुळे तो पुतळा इथं उभा नाही केला.
ओके. वर्षारंग कार्यक्रम म्हणजे कुठल्या ठिकाणी नेमका ऍक्टिव्हिटी केल्या जातात त्या काळात?
आता तुम्ही पुढून जाऊन ह्या डाव्या बाजूला बघू शकता, ही वरची दोन शेत आहेत. या ठिकाणी भात लावणीसाठी वापरतो आपण वर्षारंगला. तिथं सर्वसाधारण भात लावणी
ते कुठल्या महिन्यात घेतलं जातं, किती लोक येतात साधारण?
साधारण दीडशे लोक येतात. जुलै महिना <coughs> महिन्यामध्ये केलं जातं. आता तुम्ही बघू शकता की तरवा भाजण्यासाठी इथं सगळं तयारी करून ठेवली आहे. भात लावणीपूर्वी, भात शेती भाजण्यापूर्वीची सध्या तयारी आहे.
ह्या वर्षारंग वर्षारंभ कार्यक्रमात मी स्वतः दोन वर्ष भाग घेतलेला आहे माझ्या छोट्या मुलीसोबत. भन्नाट अनुभव असतो, कारण कोकणात राहून सुद्धा बऱ्याच लोकांना म्हणजे पायाला चिखल लागलेला नसतो कित्येक वर्ष राहून सुद्धा. तर अशी ज्यांना खंत आहे त्यांनी हा अनुभव नक्कीच घेण्यासारखा असतो. दोन दिवस ती ॲक्टिव्हिटी असते, भात लावणी होते, गाणी वगैरे होतात आणि चांगली असते <clears throat> एकदम विचारांचे देवाणघेवाण आणि मौज मजा सर्व एकत्र असलेल्या या कार्यक्रमात. हे कशासाठी पायऱ्या वगैरे बनवलेले?
इथं ओपन अँपीथिएटर असं म्हणू शकतो आपण. इथं वेगळ्या फिल्म, इथं बाकी बाकी साईडला टेंट तंबू तुम्ही लावू शकता, मोठ्या किंवा छोट्या स्वरूपाचे, त्यासाठी ते केलेलं आहे. इकडे ग्राउंड आहे मुलांना खेळण्यासाठी, तुम्ही बघू शकता. जे काही ऍक्टिव्हिटी होतात ग्राउंडवर घेऊ शकतो आपण.
आणि हे आहे कॅन्टीन. कॅन्टीन म्हणजे आपल्या रूढार्थानं जे टाईपचं हे असतात बाकडे खुर्च्या वगैरे, तसं नाही आहे. आणि इथं बसून जेवण्याची मजा खूप वेगळी आहे, मी जी अनेकदा अनुभवलेली आहे. इथं समोर कॅम्पिंग ग्राउंड दिसते, स्वच्छ परिसर, कॅन्टीन आणि <clears throat> महत्त्वाचं म्हणजे लक्ष वेधून घेणारं एक पोस्टर इथं आहे. जेवढे बसते पोटात तेवढेच घ्या ताटात, don't waste food. महिने लागतात पिकवायला, मिनिट लागतो फेकायला. वर्षारंभामध्ये पण भात <clears throat> लावण्याचा जो कार्यक्रम घेतला जातो त्याचा उद्देश हाच आहे की श्रम प्रतिष्ठा, म्हणजे भात लावणीला किती कष्ट पडतात आणि आपण किती लवकर टाकून देतो त्याचीच एक सुसंगत लिंक आहे. आणि ह्या इथं शिबिराच्या परमनंट मेंबर ह्या <laughs> काही आहेत, ह्या इथंच असतात. आणि हा आहे किचनचा परिसर.
आमचं किचन
स्वच्छ किचन, सुंदर किचन, एकदम घरगुती प्रकारचं जेवण हे बनवणारे काका.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं कोणीही छोटा मोठा व्यक्ती आला तरी भोजन झाल्यावर त्या ठिकाणी समोर जाऊन त्यांनी स्वतःचं ताट स्वतः धुणं अपेक्षित आहे. अजून काय महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या राहिलेल्या आहेत का?
हा,
बऱ्यापैकी आता अंधार होत आलाय स्मारक फिरता फिरता.
दुसरं महत्वाचं म्हणजे स्मारक फक्त स्मारकाची ऍक्टिव्हिटी नाही, पण बाकीच्या समविचारी संस्थांनाही जागा उपलब्ध करून दिली जाते. जर तुम्हाला इथं शिबिर घ्यायचं आहे, एन एस एस कॅम्प घ्यायचा आहे, तुमचे वर्कशॉप घ्यायचं आहे, तर ते सर्वांसाठी खुलं आहे. तर मी आवाहन करेल की तुम्ही स्मारकाला भेट द्यावी, स्मारक पाहावं आणि सोबत जोडून ऍक्टिव्हिटी करावे. Thank you.
स्मारकाचा जो संपर्क क्रमांक वगैरे आहे तो खाली आपण माहितीच्या ह्याच्यात देऊया. आणि आता बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे, सिकाडाचा म्हणजे ह्या ह्याला किड्यांचा आवाज सुरू झालेला आहे. आणि दिवसा म्हणलं तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं प्रत्येक वेळेला वेगवेगळे आवाज इथं ऐकू येतात. आणि असा साहजिकच आहे की वेगवेगळ्या ऋतूमध्ये स्मारक देखील आपलं रूप बदलत राहतं. तर साने गुरुजी स्मारकाबद्दल जी माहिती देण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शक्य असेल तर ह्या स्मारकाला एकदा तरी नक्की भेट द्या आणि तुमचे परिजन कोणी असतील तर त्यांना इथल्या शिबिरामध्ये सहभागी <clears throat> होण्याची संधी द्या आणि स्वतः देखील भेट द्या. अनिरुद्ध ढगे, साने गुरुजी स्मारक, माणगाव.